नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. कालच्या म्हणजे अगोदरच्या लाईव्हमध्ये शिक्षक भरती थर्ड टेट या अनुषंगाने जी आपण माहिती बघितली त्या संदर्भामध्ये काल जी काही आपण पोस्टपॉन जी काही दोन तीन दिवस आहे किंवा आठवडाभरासाठी पोस्टपॉन होणार आहे, या अनुषंगाने काल अधिकृत पत्र येणं अपेक्षित होतं. बऱ्याच उमेदवारांनी कालपासून त्या संदर्भामध्ये मला कॉल आणि मॅसेज करत आहेत, सर पत्र तर आलं नाही, खरं खरं जी बातमी दिली तुम्ही ती योग्य आहे का, किंवा पुढारी न्यूज जी काही वर्तमानपत्रात आलेली बातमी होती ती खरी आहे का नाही, या संदर्भामध्ये आता मुलांच्या काही मनामध्ये शंका निर्माण होत आहेत. कारण त्याला कारणही तसंच आहे की जे काही परीक्षा परिषद आहे त्या अधिकृत संकेतस्थळावर त्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन जे आहे ते येणं अपेक्षित होतं आणि आलेलं नाही. तर त्याचं कारण काय आहे की नोटिफिकेशन आलं नाही? तर मित्रांनो, काल I B P S या कंपनीसोबत जे काही अधीक्षक आहेत, त्याचे परीक्षा विभाग जे काही प्रमुख आहेत, परीक्षा परिषद अधीक्षक आणि अधिकारी I B P S अधीक्षक यांच्या समवेत एक मीटिंग झाली काल. त्या मीटिंगच्या नुसार जे काही हॉल तिकीट, आपली ओळखपत्र आहेत, प्रवेशपत्र आहेत, त्या अनुषंगानं कार्यवाही सुरू आहे. मा मात्र अद्यापही कुठलीही कार्यवाही झालेली नाही. आणि काल जे नियोजन झाले त्या मीटिंगमध्ये जे नियोजन झालेलं आहे की परीक्षा नक्कीच आठवडाभरासाठी समोर गेलेली आहे, त्यात दुमत नाही. मात्र I B P एसकडून जे काही गुप्तचर माहिती असते जी परीक्षा परिषदेला द्यायची असते ती अद्याप आलेली नसल्या कारणानं आता त्यांना स्लॉटिंग टाकावं लागते, केंद्र निवडावे लागते, ओळखपत्र जनरेट करावे लागतात. हे जे त्यांचं नियोजन आहे ते अद्याप त्यांचं क्लिअर झालेलं नाही आणि सध्याच्या स्थितीला कुठल्याही प्रकारचे प्रवेशपत्र त्या ठिकाणी उपलब्ध झालेले नाहीत आणि कुठल्याही प्रकारची कार्यवाही जी आहे प्रवेशपत्र ओळखपत्र आपले त्या ठिकाणी निर I B P एसकडनं निर्गमित करण्याच्या अनुषंगाने कुठलीही त्या ठिकाणी कार्यवाही झालेली नाही. त्यांना संबंधित जेवढे उमेदवार अर्ज प्रक्रियामध्ये सहभागी झालेले आहेत त्या ठिकाणी दोन लाख पस्तीस हजार आहेत, जवळपास छत्तीस हजार, त्यापैकी नऊ हजार असे उमेदवार आहेत, त्यामध्ये काही डबल अर्ज केलेत आणि ज्यांचं शुल्क प्रवेश जे काही परीक्षा शुल्क होतं ते भरायचं होतं, या अनुषंगाने त्यांच्याकडे सुद्धा मागणी केली होती की यांचं प्रवेश जे काही अर्ज केलेले आहेत, अर्धवट अर्ज राहिलेला आहे, कोणाचं डिक्लेरेशन देताना तांत्रिक अडचणी आल्या आणि ते फॉर्म जो आहे त्यांचा सबमिट होऊ शकला नाही.
तर यांना एक दिवसाची मुदत देण्यात यावी अशा अनुषंगानं आपण अधिकारी वर्गांना सुद्धा सांगितलं होतं. मात्र काल त्यावर तोडगा निघालेला नाही आणि अशा उमेदवारांना जे काही आपलं परीक्षा शुल्क आहे आणि डिक्लेरेशन म्हणा किंवा अंतिम टप्प्यात असलेला अर्ज, तर त्यांचं अर्ज ग्राह्य धरण्यात यावं यासाठी विशेष काही करता येते का यासाठी सूचना केल्या होत्या. पण त्या अनुषंगाने कुठल्याही सूचना I B P S त्या ठिकाणी ग्राह्य धरणार नाही आणि त्यावर कुठलाही तोडगा निघणार नाही अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. स दुपारी साधारणतः मी बाराच्या आसपास जे काही परीक्षा परिषद अधिकारी, वरिष्ठ अधिकारी त्यांच्याशी संवाद साधला आहे. त्यानंतर एका वैयक्तिक म्हणजे लग्नाच्या कार्यामध्ये होतो, त्यामुळं मला त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत माहिती देता आली नाही. मात्र आता फ्री झालो, त्या संदर्भामध्ये सांगतोय तुम्हाला की अधिकृत ज्या सूचना आहेत जोपर्यंत परीक्षा परिषदेकडून सॉरी I B P एसकडून परीक्षा परिषदेला जोपर्यंत ज्या काही सूचना आहेत त्या येणार नाहीत, जे काही सेंटर वगैरे निवड करण्याच्या संदर्भात त्यांना किती वेळ लागू शकतो, प्रवेशपत्र अपलोड करण्याच्या संदर्भात त्यांना कार्यवाही करायला किती वेळ लागू शकतो आणि जी काही स्लॉटिंग आहे परीक्षेची, ज्या ज्या उमेदवारांची एकत्र परीक्षा येत आहेत त्या त्या उमेदवाराला स्वतंत्र असं नियोजन करण्यासाठी, वेगळं शेड्यूल करण्यासाठी किती उमेदवार आहेत आणि किती दिवस देता येतील अशा पद्धतीचं त्या ठिकाणी उपाय काढला जातोय. मात्र संयुक्त जी काही एम पी सीची परीक्षा आहे तर त्यांना त्या ठिकाणी संधी देणं क्रमप्राप्त असून त्यांच्यावर तो उपाय निघत नसल्याकारणानं होऊ शकते संयुक्त परीक्षेच्या दिवशी पूर्ण परीक्षा टेट परीक्षेचा जो काही शेड्यूल आहे त्या दिवशी कदाचित सुट्टी असण्याची दाट शक्यता आहे, पूर्ण सुट्टी परीक्षेलाच. आणि त्याच्यामध्ये जे ज्या ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी आपले अर्ज भरलेले आहेत त्यांचं हॉल तिकीट आलं तर तशा सगळ्या उमेदवारांना संयुक्त परीक्षा जी काही एम पी सीची आहे ती द्यायला मार्ग मोकळा होतो असा तो प्रस्ताव आहे. आणि बाकींचे जे काही शेड्यूल्स आहेत त्याच्यामध्ये सत्तावीस जी काही मे आहे तारीख, त्या सत्तावीस मे ते दहा जून असा शेड्यूल आहे. नक्कीच त्याच्यामध्ये अजून शेड्यूल वाढण्याची सुद्धा दाट संकेत आहेत, होऊ शकते त्या वेळेमध्ये पण होऊ शकते जर समजा तसं नियोजन लागलं तर, किंवा मग होऊ शकते दोन तीन दिवस पुन्हा वाढू शकतील अशा पद्धतीचं पण, कारण जोपर्यंत I B P S परीक्षा परिषदेला आपलं शेड्यूल कळवणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी परीक्षा परिषद कुठलंही त्या ठिकाणी अधिकृत जे पत्र आहे किंवा अधिकृत सूचना ज्या आहेत त्या त्या ठिकाणी काढू शकणार नाही. आणि आज जर तसं बोलणं झालं तर आज सायंकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत त्या ठिकाणी जसंही इनपुट देतील परीक्षा परिषदेला I B P एसकडून तेव्हा त्या ठिकाणी अधिकृत जे पत्र आहे ते आपल्याला संकेतस्थळावर परीक्षा परिषदेच्या दिसेल आणि त्याच्यामध्ये कोण्याही उमेदवाराला त्या ठिकाणी जी आपली संधी आहे ते जाणार नाही आणि कुठल्याही उमेदवारांनी त्या संदर्भामध्ये दुर्लक्ष न करता किंवा गोंधळून न जाता आपला आपला अभ्यास सुरू ठेवावा आणि विहित वेळेत होईल अशा पद्धतीनं किंवा आज उद्या आठ दिवस इकडे तिकडे होणारच आहे, नक्कीच होणार आहे, मात्र उमेदवारांनी गोंधळून जाऊ नये आणि डिस्टर्ब होऊ नये थोडक्यात. तर असे बरेच उमेदवार गोंधळलेले, डिस्टर्ब झालेले दिसत आहेत. तरी अशा उमेदवारांनी परीक्षा होऊ शकते आठवड्याच्या ऐवजी एक दोन दिवस अधिकसुद्धा वेळ लागू शकतो, समोर मागे होऊ शकते, किंबहुना चार दिवस अगोदरही होऊ शकते. त्यांनी जो आठवडा दिलेला आहे त्याच्यापैकी चार दिवस अगोदर पण होऊ शकते, कारण जोपर्यंत I B P S परीक्षा परिषदेला इनपुट देणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी तशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत ते परीक्षा परिषद काढू शकत नाही. आणि आज त्या ठिकाणी तशा पद्धतीच्या सूचना जर I B P एसने दिलं तर नक्कीच आज किंवा उद्या त्या ठिकाणी अधिकृत जे पत्र आहे ते निर्गमित होऊ शकते. आणि सोबतच काही गैरव्यवहार करण्याच्या संदर्भामध्ये एजंटचे कॉल येत आहेत, त्यावर सुद्धा तोडगा काढायला सांगितलं. नक्कीच त्या संदर्भामध्ये सुद्धा जी ताकीद आहे, अशा अफवापासून दूर राहा, अफव्याला बळी पडू नका, अशा आशयाच्या सुद्धा त्या ठिकाणी अधिकृत सूचना येतील. तुर्तास यापेक्षा वेगळी जर अपडेट आली तर नक्की कळवतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. यापेक्षा आपले काही जर म्हणणं असेल तर नक्की कमेंट्समध्ये कळवा, तुम्हाला उत्तर दिले जातील. धन्यवाद.